नमस्कार सुज्ञ नागरिकांनो, मी पुसद. आश्चर्य आहे ना? स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब आणि स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब यांनी जो माझा विकास केला होता तो सध्या हरवला आहे. माझी ही दयनीय अवस्था गत पंधरा वर्षात राजकीय आणि शासकीय नाकर्तेपणामुळे झाली आहे याची प्रचिती आपल्याला शेवटपर्यंत येईलच. नागरिकांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतील भाजीमाल विक्रीसाठी असलेली पुसदमधील ही भाजी मंडी याची कशी ही दयनीय अवस्था झालीय हे बघताय ना? आपणास पौष्टिक आणि ताजी भाजी याच मंडीमधून येते याची आपण जाण ठेवायला पाहिजे. आपली ताजी आणि पौष्टिक भाजी किती शुद्ध आहे हे आपण बघताय ना? सुमारे आठ वर्षांपूर्वी पुसद शहर पोलीस स्टेशन समोर जवळपास दीड कोटी रुपये खर्च करून बांधलेले हे भाजी मार्केट, या भाजी मार्केटमध्ये दोनशे गाळे असून काही तांत्रिक कारणे सांगून अद्यापही या गाळ्यांचे वाटप झालेले नाही. त्यामुळे नाईलाजाने भाजी विक्रेत्यांना रस्त्यावरच आपला भाजीपाला विकावा लागतो. त्याचा परिणाम रहदारी विस्कळीत करतो हे आपणास तर माहीतच आहे ना? मग याला जबाबदार कोण? मग याला जबाबदार कोण? कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून उभारलेले हे पुसद तालुक्याचे क्रीडा संकुल. तसे पाहिले तर क्रीडा संकुल फक्त नावालाच आहे. खेळाडूंसाठी दर्जेदार साहित्य तर सोडाच, साध्या प्राथमिक सुविधा देखील इथे उपलब्ध नाहीत. मग कसे इथून राज्यस्तरीय किंवा राष्ट्रस्तरीय खेळाडू निर्माण होतील याचा आपणच विचार करावा. शाळा ही विद्येचे मंदिर असे पुसदमध्ये बावीस विद्येची मंदिरं नगरपालिकेतर्फे संचालित होती. अतिशय सुसज्ज अशा इमारती आणि विद्यार्थ्यांनी भरलेल्या सर्व शाळा होत्या. परंतु गत दहा पंधरा वर्षांमध्ये या शाळेची झालेली दुरावस्था बघवत नाही. त्यापैकी कित्येक शाळा बंद सुद्धा झाल्या आहेत. या शाळा आता केवळ नावापुरत्या सुरू असून विद्यार्थी संख्या सुद्धा घटली आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही.
दोन हजार पाच सहा मध्ये नगरपालिकेने सुभाष चौक ते बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावर बांधलेले हे व्यापारी संकुल, या संकुलातील दुकानांची झालेली ही दुरावस्था, दुकानांचा प्रलंबित लिलाव सोडवण्यात आलेले अपयश, त्यामुळे आज एवढे दुकानांचे गाळे असून सुद्धा अनेक वर्षांपासून ती व्यापाऱ्यांसाठी उपलब्ध होऊ शकली नाहीत. याच गाळ्यांचे आज खंडर झाले आहे, हे आपण बघताय ना. पुसद परिसरातील शेतकरी आणि जनतेसाठी जीवनदायी ठरलेली ही पूस नदी, या नदीचे नाल्यात कधी रूपांतर झाले हे समजलेच नाही. नदीपात्रात पसरलेली ही घाण, अरुंद झालेले पात्र आणि गाळामुळे अतिवृष्टीमध्ये कित्येक लोकांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, हे आपण निरंतरपणे आणि हताश होऊन बघतो आहोत. स्वर्गीय वसंतराव नाईक चौक ते शंकरनगर व रामनगर येथे जाणारा हा रस्ता गेल्या वर्षापासून खोदून ठेवला आहे आणि रस्त्याचे काम बंद अवस्थेत आहे. त्यामुळे अनेक अपघात झाले व नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक दरम्यान असलेला मुख्य रस्ता याची सुद्धा अवस्था अशीच आहे. बाहेर गावावरून येणाऱ्या शेतकरी बांधवांना या रस्त्यावरून वाहतूक करावी लागते. शेती उपयोगी अनेक वस्तूंची मोठी बाजारपेठ याच रस्त्यावर आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ग्रीन आणि ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जाणारा फुना ते बाना रोड पुसदमधील अतिशय रहदारीचा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी होत असताना दिसत आहे आणि रस्ता अरुंद केल्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. कित्येक वेळा कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा परिस्थिती जैसे थे अशीच म्हणावी लागेल. सोबतच लावलेली डिव्हायडरवरची जाळी नेमकी झाडांच्या सुरक्षेसाठी आहे की गाजर गवत व कचऱ्याच्या सुरक्षेसाठी आहे हेच समजायला मार्ग नाही.
करोडो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या स्मृतिस्थळाची इमारत अजूनही लोकार्पणाच्या प्रतीक्षेत उभी आहे आणि त्याच ठिकाणी असलेले वसंत उद्यान एका काळामध्ये पुसदवासियांसाठी एक आकर्षक असे ऑक्सिजन पार्क आज भकास अवस्थेत पडलेले आहे. हे पण आपण पाहत आहात ना. हजारो कामगारांचे जीवन उद्ध्वस्त करणारे हे सहकार क्षेत्र गत वीस वर्षांमध्ये पुसदचे सहकार क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त केले असून त्यामध्ये काम करणारे हजारो कामगार यांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. यात प्रामुख्याने बाबासाहेब नाईक सूतगिरणी, वसंत सहकारी साखर कारखाना, सुधाकरराव नाईक सहकारी साखर कारखाना, कित्येक सहकारी सोसायटी दूध डेअरी या स्वतःच्या फायद्यासाठी कायम स्वरूपात बंद केल्या आहेत किंवा खाजगी व्यापाऱ्यांना विकल्या आहेत. पुसद सरकारी आरोग्य रुग्णालय. या रुग्णालयात कोणतीही मोठी शस्त्रक्रिया करण्यासाठी लागणारी साधन सामग्री उपलब्ध नाही. तसेच रुग्णांसाठी आवश्यक असलेल्या सुखसोयीचा सुद्धा या ठिकाणी अभाव आहे. सगळीकडे पसरलेली घाण, अशुद्ध पाणी, गलिच्छ शौचालय यामुळे रुग्णांना पोषक असे वातावरण या ठिकाणी मिळणे शक्य नाही असेच म्हणावे लागेल. पुसदमध्ये मोठ्या उत्साहात एम I D सीची स्थापना झाली आणि पुसदकर तसेच आजूबाजूचे नागरिक मोठ्या अपेक्षेने या एम I D सीकडे पाहू लागले. पण एम I D सीत कुठलेही मोठे उद्योग आले नाहीत. जे छोटे मोठे उद्योग सुरू झाले होते त्यापैकी कित्येक उद्योग या ठिकाणी बंद झाले आहेत, कारण त्यांना लागणाऱ्या बेसिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे कारखान्याच्या इमारती आणि ओसाड पडलेली शेड आपल्याला खूप काही सांगून जातात. बघा काय हाल झाले आहेत आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे. शेतीमाल विकण्यासाठी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध एकच बाजार, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कुठलीही सुखसुविधा उपलब्ध नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला सुरक्षितता नाही किंवा शेतकऱ्याचा माल ठेवण्यासाठी जागा सुद्धा नाही. मग कसं हो याला कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणावी?
ज्या ठिकाणी स्वतःच्या फायद्यासाठी या कृषी उत्पन्न समितीचे तीन तेरा केले, मग कसं हो याला कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणावी, ज्या ठिकाणी स्वतःच्या फायद्यासाठी या कृषी उत्पन्न समितीचे तीन तेरा केले. आता आपल्याला समजले?